हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आणि गुड मॉर्निंग. आज सकाळी सकाळीच व्हिडिओची सुरुवात करते आहे. आज जरा विशेष आहे, थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल. आज माझ्या मामे भावाची जी आहे Engagement आहे आणि 2 वर्षापासनं आम्ही या लग्नाची वाट पाहत होतो. मंगेशच्या लग्नाला आता जवळपास 4 वर्ष झालेत, तेव्हापासून आमच्या फॅमिलीमध्ये एकही लग्न झालं नाही आणि या लग्नासाठी आम्ही खरंच खूप जास्त एक्सायटेड आहोत, खूप मजा करणार आहोत. सो चला, आज Finally Engagement आहे. सकाळी सकाळी हेअर वॉश वगैरे केलेत, म्हटलं कामं करता करता केस आरामात सुकून जातील. आणि आरोहीला केव्हाची ओरडत होती, बाळा आवर आवर आवर, पण जेव्हा तिच्या हातातलं रिमोट घेतलं ना तेव्हा कुठे तिने ब्रश तोंडात घातला आणि आता ती ब्रश करते आहे. पिहूलाही ब्रश दिला आणि तोपर्यंत इथे मी स्वयंपाक करते आहे. बघा, आता कोणतंही फंक्शन असलं ना तर बऱ्याचदा प्रोग्राम बराच लेटपर्यंत होत चालतात आणि त्यामुळे मग मुलांना भूक लागून जाते. मुलांनाच काय, आपल्यालाही भुका लागतात आणि त्यामुळे मग आपला चेहरा पडतो. सो त्यामुळे आता ना सवयच करून घेतलेली आहे मी स्वतःला आणि सर्वांनाच, घरून उपाशी पोटी कधीच निघायचं नाही. छोटा मोठा प्रोग्राम असू देत, लग्न असू देत का शॉपिंग असू देत, काहीही असू देत, मी बाहेर जाण्याआधी आणि स्वयंपाकच करते. नाश्ता वगैरे मी कधीच करत नाही, डायरेक्ट स्वयंपाक करते. एक एक पोळी, दोन दोन पोळी जेवून घ्या, म्हणजे पोट भरलेलं राहतं. नाश्ता जरी केला तर थोड्या वेळात पुन्हा भूक लागते. सो म्हणून म्हणजे आहे मी इथे स्वयंपाक वगैरे केला, मस्त आम्ही पोटभर जेवणं केलीत आणि त्यानंतर जे आहे छान आम्ही रेडी झालोत. आणि चला आता तुम्हाला आमच्या गावाकडे Engagement कशी असते ते सर्व दाखवते. अगदीच म्हणजे असं हायफाय वगैरे काही नसतं, खूप असं बफे टाईप वगैरे काही नसतं. मस्त असं साधेसुधं गावाकडची माणसं असतात आणि तसेच साधेसुधे जे आहे त्यांचे प्रोग्राम असतात. पण मजा खरंच खूप येते, सर्व नातेवाईक भेटतात आणि ना मस्त एकमेकांची खेचायची, हसी मजाक करायची, सर्व मामे बहिणी, आतो बहिणी, मावस बहिणी, म्हणजे खूप मजा येते बरं गावाकडच्या प्रोग्राममध्ये. कृत्रिमता अजिबात नसते, सर्व नैसर्गिक असतं. म्हणजे असंच लाजत लुजत हसणं वगैरे काही नसतं. मस्त आमचं हा हा ही ही चालतं. त्यानंतर म्हणजे पंक्ती बसतात आणि पंक्तीत जेवायची जी मजा आहे ना ती बफेला म्हणजे बफे सिस्टीममध्ये देणं बिलकुलच येत नाही. सो चला मस्त आम्ही इथे रेडी झालेलो आहोत आणि आता आम्ही निघालेलो आहोत गावी जायला. गाव जरा लांब आहे, सो त्यामुळे आम्ही वेळेच्या चांगलंच म्हणजे 2-3 तासापूर्वीच निघालोत आणि असं खूप लांबचा प्रवास करून इथे आम्ही आलोत. आणि हा ना चौक आहे आणि इथनं जे मुलीचं गाव आहे ते जवळच आहे. सो त्यामुळे इथे थोडासा आम्ही ब्रेक घेतला, कारण इथे संत गजानन महाराजांचं मंदिर होतं आणि इतकं सुंदर वातावरण या मंदिराच्या अवतीभोवतीचं आणि मंदिरही इतकं रम्य होतं ना सो आमचे पाय इथे थांबलेच जरा, गजानन महाराजांचे दर्शन घेतलेत आणि मूर्तीही बघा काय सुंदर आहे. खरंच खूप छान वाटलं. म्हणजे प्रवासाचा जो थकवा होता ना तो सर्व कुठल्या कुठे पळून गेला आणि खरंच छानच वाटलं. आणि परिसर तुम्हाला दिसतच आहे बघा, सर्वीकडे हिरवी गर्द झाडं आहेत आणि मागेच हे शेतही आहे आणि त्यामुळे ना हा परिसर जरा जास्तच रम्य वाटतो आहे. शिवाय महादेवाचंही एक छोटंसं मंदिर होतं. छान पूर्ण परिसर असा फिरवून घेतला आणि खरंच खूप छान वाटत होतं. इथनं जावंसच नाही असं वाटत होतं, पण काय एंगेजमेंटला जायचं होतं. सो आम्ही पटपटपट इथे थोडेफार फोटो वगैरे काढलेत आणि आलोत एंगेजमेंटच्या मंडपात. आम्ही आल्यानंतर अर्ध्या पाऊण तासाने प्रोग्राम स्टार्ट झाला आणि सर्वात आधी तुम्हाला हे जे सर्व दिसतं आहे ना, सो हा पाहणीचा कार्यक्रम आहे. कारण मुलीला पाहायला फक्त मुलगा आला होता आणि एक म्हणजे जे मध्यस्थी करणारे होते ना ते काका आले होते. इतर जे घरचे पाहुणे होते म्हणजे माझे मामा असू देत किंवा जावई वगैरे, त्यांनी कोणीच मुलगी पाहिली नव्हती. मुलाला मुलगी पसंत आली आणि सर्व रिलेटिव्ह ना म्हणजे जवळपासचेच होते, नवरी अगदी ओळखीतलीच होती, त्यामुळे इतर लोकांनी ना म्हणजे पाहण्याचा हट्ट वगैरेही केला नाही. मुलीकडचे आले, त्यांना सर्व आवडलं, मुलाला आवडलं आणि Engagement डायरेक्ट 2 दिवसात फिक्स झाली. सो त्यामुळे असं घाईघाईतच सर्व त्यांनी उरकलं. त्यामुळे मग एंगेजमेंटपूर्वी जो आहे पाहण्याचा कार्यक्रम झाला. मुलीला पाहण्याचा कार्यक्रम असतो तसा. मुलगी छान ग्लास वगैरे घेऊन आली आणि सर्वांचं दर्शन वगैरे घेतलं. आणि त्यानंतर आम्ही इथे हे काही सामान जे नवरीला गिफ्ट द्यायचे असतात ना त्यांची इथे जुळवाजुळव करतो आहे. ड्रायफ्रूट्स, फ्रूट्स किंवा इतर ज्या गोष्टी, साडी वगैरे वगैरे, मेकअपचं सामान वगैरे, ते जे काही मुलाकडनं मुलीला द्यायचं असतं ते सर्व सामान आम्ही पुन्हा एकदा चेक करत होतो. आणि इथे जे आहे आमची मस्ती वगैरेही चालू होती. सर्व गिफ्ट्स जे आहेत आम्ही पुन्हा एकदा चेक केलेत, सर्व व्यवस्थित आहे की नाही, कारण ह्या सर्व तयारी जी आहे फक्त एकटीने सोनूनेच केली होती. आणि तिचं चालू होतं की तुम्ही सर्वजण एकदा बघून घ्या काही कमी जास्त काही झालेलं आहे का ते, कारण तिलाही एवढासा एक्सपिरियन्स नव्हता आणि तयारी करायला वेळही फारसा मिळाला नव्हता. आणि ही होती एंगेजमेंटची साडी, छान साडी होती. आणि ना आमच्याकडे एंगेजमेंटला हिरवीच साडी घालतात, सो हा हिरव्यामधनं मोरपंखी शेड होता, पण व्हिडिओमध्ये ब्ल्यू दिसतो आहे तो, पण छान हिरवट मोरपंखी कलर आहे, खूप सुंदर साडी होती. मुलीला पाहण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर पंक्ती बसल्या, कारण माहीत होतं की Engagement वगैरे आणि सर्व गोष्टी व्हायला बराच वेळ लागेल. सो आधी त्यांनी पंक्ती बसवल्यात आणि हे खरंच त्यांनी खूप छान केलं. म्हणजे सर्वांना भुकाही लागल्याच होत्या, सर्वांनी मस्त असं जेवण केलं. आणि त्यानंतर जे आहे मग Engagement वगैरे आणि इतर कार्यक्रम झालेत. आणि जेवणाचा बेतही खूप छान होता, सर्वांना छान आवडला आणि वातावरण छान होतं, फारसं ऊन नाही काही नाही, त्यामुळे ना असं मंडपात पंक्तीत जेवणाची मजाही फार आली आणि जेवणही भरपूर गेलं बरं का आम्हाला. आणि छान असं जेवण केलं, सर्व त्यांनी आवरावर केली. आणि त्यानंतर पुन्हा एकदा जे आहे एंगेजमेंटचं जी प्रोसिजर असते ना, जो प्रोग्राम असतात ते स्टार्ट झालेत.
एंगेजमेंटपूर्वी पुन्हा एकदा जी नवरी मुलगी असते ना ती मंडपात येते आणि त्यानंतर नवरदेवाचा जो लहान भाऊ असतो, म्हणजे सख्खा जरी नसेल तरी चुलत भाऊ, मावस भाऊ जो काही नवरदेवापेक्षा लहान असतो तो नवऱ्या मुलीचे पाय वगैरे धुतो. तसंच नवरदेवासोबतही होतं. नवरी मुलीचा जो भाऊ वगैरे असतो तो नवरदेवाचे सुद्धा पाय वगैरे धुतो. आणि एंगेजमेंटसाठीचे जे कपडे वगैरे असतात ना ते सर्व इथे नवरदेवाला आणि नवरीला म्हणजे त्या भावाच्या हस्ते दिल्या जातात. आणि पुन्हा एकदा मग जे एंगेजमेंटसाठीचे साडी किंवा ड्रेसेस वगैरे असतात ते सर्व वेअर करून ते मंडपात येतात. आणि त्यानंतर मग पुन्हा जे आहे नवरदेवाकडच्या ज्या 5 बायका असतात किंवा बऱ्याचदा मुलीही बोलवल्या जातात समोर आणि त्या मग नवऱ्या मुलीला जे आहे हळदी कुंकू लावतात, छान खणा नारळाने जे आहे तिची ओटी भरतात, तिला छान छान आशीर्वाद देतात. आणि ना आमच्याकडे हळदी कुंकू आणि ओटी भरणं झाल्यानंतर जे तांदूळ असतात, अक्षित असतात ती दिल्या जातात. आणि त्याने ना नवरीला अशा आवकण्या घालणं म्हणतात. म्हणजे पायापासनं आधी पायावर, नंतर टोंगड्यावर, नंतर खांद्यावर आणि नंतर डोक्यावर आवकण्या करणं असं म्हणतात. तुम्ही त्याला औक्षणही म्हणू शकतात. आता प्रत्येक गावोगावी वेगवेगळी नावं आहेत त्याला. सो 5 जणी अशा प्रकारे जे आहेत ओटी भरून जे आहे आवकण्या करतात आणि त्यानंतर जे काही गिफ्ट्स आणलेले असतात तेही द्यायचे असतात. सो इथे मी ते गिफ्ट्सच जे आहे तिला देते आहे. आणि चला आता तुम्हाला आणखी एका महत्त्वाच्या व्यक्तीला भेटवते, ती म्हणजे माझी चिव. ही माझी भाची आहे आणि इतकं छान कार्यक्रम चालू, पण तिला कशाचं काहीही सोयरसुतक नव्हतं. ती मस्त स्वतःच्याच आनंदात होती. छान तिची बडबड चालू होती, हसणं खेळणं. एवढ्या मोठ्या मंडपातनं असं एकही व्यक्ती नसेल की ज्याच्या जवळ जाऊन ती त्यांच्यासोबत बोलली नसेल. प्रत्येकासोबत बोलून स्वतःचे लाड करून घेता येतं तिला. आणि तिला ना बोलायला वगैरे असं ओळखीचंच लागतं असं काहीही नाही. अगदीच अनोळखी जरी व्यक्ती असेल ना तरी त्यांच्यासोबत ती छान हसून बोलते, त्यांच्याकडे जाते. त्यामुळे सर्वांनाच तिचं जे आहे मस्त कौतुक वाटत होतं. नाहीतर मुलं किती चिडचिड करतात ना, पण ती मात्र मुळीच चिडचिड न करता छान असा प्रोग्राम एन्जॉय करत होती. आणि मुलं अशी असली ना की मग आईवडिलांनाही त्रास होत नाही. सो चला आता पुरे झालं चिवचं कौतुक आणि बॅक टू आपला मेन एंगेजमेंटचा प्रोग्राम. जसा म्हणजे नवऱ्या मुलीला छान हळदी कुंकू लावून तिच्या आवकण्या वगैरे केल्या जातात, तिला गिफ्ट्स वगैरे केले जातात. अगदी सेम मुलाच्या बाबतीतही होतं, फक्त बिचाऱ्याला गिफ्ट्स वगैरे काही फारसे मिळत नाहीत. सो नवऱ्या मुलीचं मुलाचं छान औक्षण वगैरे करून झालं. औक्षण करून झाल्यानंतर सर्व मंडपात जी काही मंडळी असतात ना, ते त्यांची छान अशी ओवाळणी घालतात आणि ओवाळणी वगैरे घालून झाली की त्यानंतर जे आहे दोघंही जे मुलं मुली आहेत मग स्टेजवर जातात आणि जो मेन एंगेजमेंटचा कार्यक्रम असतो म्हणजे रिंग वगैरे एक्सचेंज करणं वगैरे तो इथे स्टार्ट होतो. सो इथे मुलगी छान मुलाला हळदी कुंकू वगैरे लावते, तसंच मुलगाही मुलीला छान हळदी कुंकू वगैरे लावतो आणि त्यानंतर मग रिंग वगैरे जे आहे एकमेकांना घातल्या जाते आणि छान एंगेजमेंटचा जो कार्यक्रम आहे तो इथे पार पडतो. त्यानंतर मग एकमेकांना फ्लॉवर्स देणं वगैरे, गिफ्ट वगैरे देणं, सोबतच जे आहे फोटो सेशन वगैरे ते बराच वेळपर्यंत चाललं आणि त्यामुळेच माहीत होतं हे सर्व प्रोग्राम होणार आहेत आणि या सर्व गोष्टींना बराच लेट होणार आहे, म्हणूनच जे आहे जेवण वगैरे सर्व आधीच आवरून घेतलं. आणि होतं असंच बघा बऱ्याचदा म्हणजे जेवण आधी करून घेतलं ना Engagement आरामात सर्व प्रोग्राम ना म्हणजे पाहिजे तसे पार पडतात, पण जेवण बाकी असलं ना तर या सर्व प्रोग्रामसाठी ना मग जे वरिष्ठ मंडळी असतात ते वेळ जास्तीचा देत नाही, आवरा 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 करतात आणि त्यामुळे मग इतक्या दिवसाची जी तयारी असते वगैरे वगैरे जी स्वप्न असतात ना ती त्यांना सर्व घाईघाईतच उरकावी लागतात. पण जेवण आधी झाल्यामुळे सर्व बघा मंडपात मस्त निवांत बसलेले आहेत आणि सर्व प्रोग्राम जो आहे एन्जॉय करत आहेत. आणि मीही इथेच या पाहुणे मंडळीत कुठेतरी बसलेली आहे बरं का. बाकी हे सर्व काही जे काही शूट झालेलं आहे ना ते सर्व आरोहीनेच केलेलं आहे. मी काहीही इन्स्ट्रक्ट न करता मी फक्त तिच्याकडे मोबाईल दिला आणि तिला म्हटलं बाळा 2-3 तरी क्लिप्स घेशील मला व्हिडिओत ॲड करण्यासाठी, पण तिने बरंच काही छान शूट केलं आणि म्हणजे न सांगता, नाहीतर घरी थोडंफार एखाद्या वेळेस तिला म्हटलं ना की कॅमेरा घे आणि शूट कर, तर ती कंटाळा करते किंवा मला जमतच नाही वगैरे वगैरे करत राहते आणि केलं ना तरी मग ते मला कधीतरी आवडत नाही, सो माझी चिडचिड होते, सो मी तिला सांगतच नाही. पण इथे तिने अगदी सर्वच प्रोग्राम छान असे व्यवस्थित शूट केलेत. Engagement पूर्ण पार पडल्यानंतर सर्वजण आम्ही छान स्टेजवर गेलोत, मुला मुलींना आशीर्वाद दिलेत, त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढलेत आणि यानंतरही बरेच प्रोग्राम होते, जसं केक कट करायचा होता, सोबतच मुलीला जे आहे संक्रांतीचं वाण वगैरे आणि साडी वगैरे देत असतात आमच्याकडे, सो तेही द्यायचं होतं. पण आम्हाला ना बराच वेळ झाला होता, म्हणजे Engagement पूर्ण होता होता 5 वाजले होते आणि इतर सर्व कार्यक्रम आणखीही बाकी होते, पण त्या कार्यक्रमांना मी मात्र थांबलेली नव्हती, कारण आम्ही टू व्हीलर घेऊन गेलेलो होतो आणि येता येता बरीच थंडी पडली असती आणि आम्हाला त्रास झाला असता. सो 5 वाजताच आम्ही निघून आलोत. आम्ही निघून आल्यानंतरही म्हणजे केक कट झाला, त्यानंतर संक्रांतीचं ते वाण, साडी वगैरे ते सर्व नवऱ्या मुलीला दिल्या गेलं आणि बराचसा प्रोग्राम झाल्यानंतरही तो सर्व आम्ही मिस केला. पण जो काही प्रोग्राम आम्ही अटेंड केला खूपच छान होता. खूप मस्त एन्जॉय केला आम्ही दिवसभर. आणि नवरा नवरीच्या जोडीबद्दल विचाराल ना तर एकच नंबर जोडी आहे. दोघंही छान नाजूक, अगदी मेड फॉर इच अदर असेच. सो अशी असते आमच्या गावाकडे Engagement, अगदी साधी सिंपल. कशी वाटली ते मला छान छान कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला उद्या भेटतेच तुम्हाला. बाय.